श्री क्षेत्र गणेशवाडी ता शिरोळ येथे माघी गणेश जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तर दुपारी श्री गणेश जन्मकाल सोहळा संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र कर्नाटकमधील हजारो भाविकांनी श्री गणरायाचे दर्शन घेतले. शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदी तीरावर वसलेल्या गणेशवाडी येथे प्राचीन स्वयंभू शिवगणेश मंदिरात माघ शुद्ध चतुर्थी विनायक चतुर्थी गुरुवार दिनांक बावीस जानेवारी रोजी माघी गणेश जयंती उत्सव सोहळा उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त मंदिराची स्वच्छता, रंगरंगोटी तसेच फुलांची आकर्षक आरास तर सुबक रांगोळी काढल्याने मंदिर परिसर उजळून निघाले. दरम्यान आज मंदिरात विविध नित्य कार्यक्रम संपन्न झाले आहे. याबद्दल मंदिराचे पुजारी अमोघ काणे यांनी माहिती दिली आहे. दरम्यान सायंकाळी पाच वाजता संभाजी घोरपडे ग्रुपचे मंदिरात भजन आयोजित केले होते. यामुळे मंदिरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. सायंकाळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कोल्हापूर विभाग सहसंचालक भगतरामजी छाबडा यांच्या हस्ते दीपोत्सव संपन्न झाले.
आज माघी गणेश जयंती उत्सवानिमित्त या स्वयंभू गणेश मंदिरामध्ये सकाळी नित्यपूजा, श्रींची पंचामृती पूजा, त्यानंतर पटवर्धन सरकारांच्या हस्ते श्री गणेशाची विधिवत षोडशोपचारे पूजा करण्यात आली. त्यानंतर जन्मोत्सवाचं भक्ती देशपांडे यांचं कीर्तन झालं. त्यानंतर भाविकांना तीर्थप्रसाद देण्यात आला. पंचक्रोशीतील सर्व भाविक मंडळी या मंदिरामध्ये श्रींच्या दर्शनासाठी जमली होती. आता या ठिकाणी संभाजी घोरपडे यांच्या भजनाचा कार्यक्रम चालू आहे. त्यानंतर संघाचे माननीय सह विभाग संघचालक यांच्या हस्ते या ठिक याच मंदिरामध्ये दीपोत्सवाचा कार्यक्रम आणि महाआरतीचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर पुन्हा सर्व जमलेल्या भाविक भक्तांना तीर्थप्रसाद देऊन या आजच्या माघी गणेश जयंती जन्मोत्सव कार्यक्रमाची सांगता होईल.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.